आजच्या महत्त्वाच्या वीस ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी आवश्यक, आता लवकरच मदत मदत वाटप होणार. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे आवश्यक आहे असं देखील सांगण्यात आलेले आहे. महिनाभरातील वाढीनंतर विदर्भात तूर दर दबावतच. गेला महिनाभर तूर दरातील वाढ कायम होती, मात्र जूनच्या पहिल्या आठवड्यात बारा हजार तीनशे रुपयांनी तुरीचे व्यवहार झाले. परंतु आता जर जुलैची स्थिती पाहायला गेलं तर काही ना काही प्रमाणामध्ये तुरीचे दर विदर्भातील काही भागात दबावत असल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला तुरीचे दर कमी देखील झालेले आहेत. पीक विम्याचा लाभ घ्या, भाजपचे आवाहन. सध्या पाहायला गेलं तर एक रुपयात पीक विमा काढणे सुरू आहे. मुदतवाढ देखील आता झालेली आहे. आता एकतीस जुलैपर्यंत पीक विमा काढू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई तर सध्या वाटप सुरू आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची गरज देखील आहे. शेतकरी मित्रांनो, आता पुढील महिन्यामध्ये तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर पीक विमा काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला नक्की या योजनेचा फायदा मिळेल. नुकसान झाल्यास मदत देखील मिळेल. लाडक्या बहिणीकडून अर्ज भरण्यासाठी पैसे घेताना आढळल्यास थेट कारवाई होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ऑनलाईन आढावा बैठकीत इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता एकनाथ शिंदे चांगलेच ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहेत. लाडक्या बहिणीसोबत लाडका भाऊ देखील योजना आणलेली असून आता सहा हजार रुपये बारावी पास विद्यार्थ्यांना तर डिप्लोमा झालेल्यांना आठ हजार रुपये जे आहे ती मदत पाहायला मिळणार आहे. यामुळे शेतकरी मित्रांनो सध्या स्थितीला आनंदाचे वातावरण आहे. जरांगे पाटील यांची भाजप आमदाराला शिवीगाळ. सध्या जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी भाजप आमदार प्रसाद लाड यांच्यावरही अतिशय खालच्या शब्दामध्ये टीका केलेली आहे. बांडगुळ आता कोण मनोज जरांगे यांच्या नादाला लागू नये असं देखील म्हटले आहे. त्यासहित खूप सारी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये काही शब्द वापरण्यात आल्याचं देखील दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्वात मोठे अपडेट आहे. तेलंगणा सरकार शेतकऱ्यांचे कृषी कर्ज माफ करणार, सत्तर लाख शेतकऱ्यांना लाभ होणार. सध्या जर पाहायला गेलं तर तेलंगणामधून शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासादायक बातमी आहे. आता महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे, परंतु हालचालींना वेग देखील आलेला आहे. महाराष्ट्रातील देखील अपडेट पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. सध्या जर पाहायला गेलं तर तेलंगणामध्ये सरकार शेतकऱ्यांचे कृषी कर्ज माफ करणार आहे. सत्तर लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, आता शेतकऱ्यांना शंभर कोटींच्या जवळजवळ मदत जी आहे ती मिळणार आहे. सध्या स्थितीला सर्वात मोठी दिलासादायक बातमी. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांना आता पीक विम्याची देखील गरज आपल्याला पाहायला मिळत आहे, नुकसान भरपाईची देखील गरज शेतकऱ्यांना आपल्याला दिसून येत आहे. परंतु आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आता लवकरच मदत देखील मिळणार आहे. त्यातली त्यात प्रश्नांचे कसोशीने पाठपुरावा केलेला आहे. त्यातली त्यात आता जर पाहायला गेलं तर त्याला यश देखील मिळालेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता थेट लाभ होणार असल्याचे देखील सांगण्यात आलेलं आहे. ही मदत नव्याण्णव कोटी पॉईंट पंचेचाळीस लाख रुपये आहे. म्हणजे आता सध्या स्थितीला चांगला लाभ या मदतीमुळे शेतकऱ्यांना मिळू शकतो असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपापल्या जिल्ह्याची देखील नावे सांगितली होती, त्यातली त्यात बीड जिल्ह्याचा समावेश नसल्याचे देखील पाहायला मिळत आहे. परंतु पुढील काय अपडेट आले तर बीड जिल्ह्याबाबत देखील कळवू. ही बातमी अहिल्यादेवीनगरसाठी आहे. आता पुढील कोणते शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहेत ते देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी ज्वारीच्या दराबाबत अपडेट. शाळू ज्वारी खाते सर्वाधिक बाजारभाव. राज्यातील बाजार समित्यांमध्ये सध्या स्थितीला सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल ज्वारीची आवक झाली. जास्तीत जास्त सर्वाधिक आवक एक हजार सहाशे एकोणऐंशी क्विंटल जालना या ठिकाणी झालेली होते. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त बाजारभाव शाळू या ज्वारीला भेटत असल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वाधिक बाजारभाव ही ज्वारी खात असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. सर्वात मोठी बातमी आहे, आठ हजार पाचशे रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. ज्यांच्या खात्यात जमा झाली नसतील त्वरित रक्कम जमा होणार आहे. सध्या एकंदरीत जर पाहायला गेलं तर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासा तर आता मिळणारच आहे. त्यातली त्यात मदत देखील चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणावं लागेल, कारण की हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता किती रुपयांचा निधी आहे ते देखील पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर तब्बल दोन हजार चारशे कोटींचा निधी पाहायला मिळत आहे. म्हणजेच आता दोन हजार कोटींहून अधिकची रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी वांग्याच्या दराबाबत व मिरचीच्या दराबाबत. हिरव्या मिरचीचा दर पुणे या ठिकाणी चार हजार रुपयांचा जास्तीत जास्त, कमीत कमी दर तीन हजार रुपये तर सरासरी तीन हजार पाचशे. आवक या ठिकाणी सातशे सात क्विंटल. तसेच आता वांग्याच्या दराबाबत पाहायला गेलं तर वांग्याला जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. कमीत कमी दर हा एक हजार चारशे रुपयांच्या जवळजवळ वांग्याला मिळत आहे. तसेच पुढे आवक पाहायला गेलं तर आवक पुणे या बाजार समितीमध्ये चारशे पंच्याऐंशी क्विंटलपर्यंत आलेली होती. दोन हजार चारशे पन्नास रुपयांचा सरासरी दर पुणे या बाजार समितीत मिळत आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, राज्याने केंद्राने विचार करून तीस दिवसात कर्जमाफी द्यावी. आता पाहायला गेलं तर कर्जमाफीबाबत सर्वात मोठी अपडेट. आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता कर्जमाफीच्या हालचाली देखील राज्यात सुरू झालेल्या आहेत. आता सरकारने पुढील तीस दिवसाच्या आत निर्णय घ्यावा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होईल, ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. विधानसभा निवडणुकातही कांदाच गाजर गाजवणार. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणूक ही आता कांदाच गाजवतो की काय असं पाहायला मिळू शकतं. सध्या जर पाहायला गेलं तर चाळीसीचे वैयक्तिक अनुदान बंद केल्यामुळे शेतकऱ्यात नाराजीचे वातावरण सध्या स्थितीला आहे असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला दर वाढले की कांदा सर्वसामान्यांना रडवतो आणि कमी झाले की शेतकऱ्यांच्या डोळ्यात असावी अंत सध्याची स्थिती पाहायला मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तर कांद्याचे थोडेफार जरी बाजारभाव वाढले की लगेच जी आहे ती बातम्या देखील सुरू होतात, कांद्याच्या दरात असं झालं, आता ग्राहकांना त्रास होत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या कांद्याचा बाजारभाव खाली पडला की कोणी लक्ष देत नाही अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे काय होतं लवकरच अपडेट देऊ. रब्बी पीक विम्यासाठी शेतकरी झाले आहेत आता आक्रमक. सध्या स्थितीची स्थिती शेतकरी आक्रमक व जलसमाधी घेण्यात येऊ शकते असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी पीक विम्यासाठी शेतकरी आक्रमक आपल्याला राज्यभरातून पाहायला मिळत आहेत. आता अशी आक्रमकता असल्यामुळे लवकरच शेतकऱ्यांसाठी देखील निर्णय होऊ शकतो. आम्ही देखील रोजची रोज पीक विम्याबाबत अपडेट देत राहतो, कारण की जर आता सरकारने शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना नक्की फायदा होईल. कांद्याच्या दराबाबत अपडेट. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार रुपयांपर्यंतचा मिळत आहे जास्तीत जास्त दर. तसेच सरासरी दर जर पाहायला गेलं तर दोन हजार शंभर रुपयांचा सरासरी दर आहे. कमीत कमी दर एक हजार दोनशे तर आवक या ठिकाणी सात हजार पाचशे पंधरा क्विंटलचे आलेले होते. सध्या पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये मध्यम स्वरूपाची वाढ दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी पीक विम्याबाबत, शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहे यांनी सांगितलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीपासून शासनाने शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान पीक विमा योजना अवघ्या एक रुपयात उपलब्ध करून दिलेली आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विमा काढण्यासाठी स्वखर्चाने पीक विमा हप्ता भरणे बंधनकारक होते. आता शेतकऱ्यांची अडचण ओळखून केंद्र व राज्य शासन हप्त्याची रक्कम अदा करत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला एक रुपयात पीक विमा या योजनेचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा देखील होत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम देखील लवकरच जमा होणार आहे. ही रक्कम कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील ते देखील पाहूयात. सध्या चांदवड तालुक्यातील ही स्थिती दिसून येत आहे.
तुमच्या जिल्ह्याचे देखील नाव कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवू शकता व पेरणी यावर्षी कशाची केली आहे ते देखील नक्की कळवा. सध्या पावसाचा जोर देखील राज्यात वाढणार आहे. राज्यातील बहुतांश भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात असा अंदाज सध्या स्थितीला सांगण्यात येत आहे. पुढे चालून पावसाचा जोर देखील वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाडा, विदर्भात चांगला जोर राहील. उत्तर महाराष्ट्रात मध्यम, पश्चिम महाराष्ट्रात हलका तर कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.